नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत. या तीन मजली बिल्डिंगचा फोटो तुम्ही सोशल मीडियावरती नक्कीच पाहिला असणार. ही बिल्डिंग आळंदीमधली. येथे खाजगी वारकरी शिक्षण संस्था चालते. अनेक जण हा फोटो पोस्ट करत प्रसिद्ध कीर्तनकार सुनीता आंधळे यांच्यावर गंभीर आरोप देखील करत आहेत. या तीन मजली बिल्डिंगमध्ये काही अवैध व्यवसाय चालतात असे आरोप होत आहेत. बरोबर ही व्हायरल 4 मजली बिल्डिंग नक्की सुनीताई आंधळे यांना कुणी दिली, या बिल्डिंगमध्ये कोणता अवैध व्यवसाय चालतो आणि काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. एका 19 वर्षीय तरुणीचं अपहरण करून तिच्यावरती याच संस्थेत अत्याचार करण्यात आलेत. जेव्हा ती तरुणी पोलिसांमध्ये गेली तेव्हा आरोपीला वाचवण्याचे प्रयत्न कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांनी केलेत. असं आम्ही नाही म्हणत आहे, तर पीडितेने स्वतः ही घटना सांगितली आहे. या केसची FIR copy आपल्याकडे आली, त्यात काही डिटेल्स तुम्ही ऐकाल तर तुमच्या लक्षात येईल की हे प्रकरण किती गंभीर आहे. पण दुर्दैव म्हणजे माध्यमामध्ये या प्रकरणाची चर्चा तितकी होत नाहीये. जे काही हे प्रकरण घडलंय त्या विरोधात अहिल्यानगरच्या शेवगाव ठाण्यामध्ये महिला कीर्तनकार सुनीता आंधळे यांच्यासहित 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही केस काय आहे, यासाठी FIRमध्ये काय सांगितलंय हे जशाचं तसं मी तुम्हाला सांगतोय. तर पीडिताईचं नाव आपण सांगू शकत नाही, पण ही पीडिता 19 वर्षीय तरुणी अहिल्यानगरच्या शेवगाव तालुक्याची आहे. या प्रकरणात 5 आरोपी आहेत. अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, अभिमन्यू आंधळे, अनोळखी गाडी वाहन चालक कीर्तनकार सुनीताताई आंधळे. तर पीडिता ही शेवगावच्या वरखेड्याच्या शेतकरी कुटुंबातील. पीडितेचे वडील आणि आरोपीचे मयत वडील हे मित्र होते. त्यामुळे आरोपी अण्णासाहेब आंधळे आणि त्याची आई जनाबाई आंधळे यांचा पीडितेच्या कुटुंबाशी घरगुती संबंध होते. त्याच घरी येणं जाणं होतं. 2 जून रोजी संध्याकाळी 6 वाजता जनाबाई या पीडितेच्या घरी आल्या आणि पीडितेला म्हणाल्या, माझ्यासोबत कुणी नाहीये, आपण शेतात जाऊन येऊया, म्हणून तिला घेऊन गेल्या. गावातून अडवाणी रस्त्याने जाताना वाटेत उभे असलेल्या काळे रंगाच्या एटिकामध्ये तिला बळजबरीने बसवण्यात आलं आणि त्या गाडीमध्ये 2